श्री swami samarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा मित्रमैत्रिणींनो, 26/2/2025 वार बुधवार या दिवशी आलेली आहे महाशिवरात्री. तर या दिवशी आपल्याला ही महादेवांची सेवा करायची आहे, काही उपाय देखील करायचे आहे, कारण या दिवशी महादेवाची खास करून विशेष पूजा सेवा केली जात असते आणि आपण करत देखील असतो. पंचगव्य गाईचं दूध, तूप, त्याचबरोबर दही यापासून आपण तयार करून सर्व पंचगव्यापासून शिवलिंगाचा अभिषेक करत असतो. त्यानंतर दूध, दही, तूप, मध, साखर किंवा गूळ, त्याचबरोबर हे सर्व पदार्थ आपण एकत्र करतो, शिवलिंगावरती अर्पण करत असतो. त्यानंतर भगवान देवाधिदेव महादेवांचा स्वच्छ पाण्याने अभिषेक करतो. त्यानंतर महादेवांना अत्तर लावतो. यानंतर देवांना भस्म लावतो, चंदन लावतो, पिवळं चंदन, लाल चंदन, अष्टगंध लावतो. यानंतर धोत्र्याचं फळ आपण अर्पण करतो, बेलपान अर्पण करतो, तसेच पांढरी फुलं देखील देवाधिदेव महादेवांना अर्पण करायची आहे. अशी आपण देवाधिदेव महादेवांची पूजा करत असतो. महाशिवरात्री ही आपल्या हिंदू धर्मातील अनन्यसाधारण असा महत्त्वाचा दिवस मानला जातो. या दिवशी आपण केलेल्या सर्व सेवेचं, उपायांचं फळ आपल्याला प्राप्त होत असतं, तर ते आपल्याला मिळत असतं. महाशिवरात्री यंदा 2025 मध्ये ही 26 फेब्रुवारी रोजी असणार आहे, म्हणजेच बुधवारी. आणि या दिवशी आपल्याला हा एक अतिशय अत्यंत नारळाचा जो उपाय आहे तर तो करायचा आहे, कारण महादेवांना अतिशय प्रिय नारळ हे महादेवांना अतिशय प्रिय असतं. आणि जर आपण आपल्या घरातील सर्व दुःख, दोष, अडचणी, दारिद्र्य दूर करण्यासाठी, त्याचबरोबर वर्षभर महादेवांची अखंड कृपा आशीर्वाद आपल्यावरती राहावी, आर्थिक भरभराट राहावी, आपल्या घरामध्ये कधीच कशाचीच उणीव, चणचण, कमतरता भासू नये, आपल्या घराची, पतीची, मुलांची भरभरून अशी प्रगती व्हावी, जर असं तुम्हाला वाटत असेल तर नक्कीच आपण या महाशिवरात्रीला हा जो एक नारळाचा उपाय आहे तर तो आवर्जून करून बघा. हा उपाय केल्याने तुमच्या मनातील सर्व ज्या काही कठीणातील कठीण इच्छा, आकांक्षा, मनोकामना असतील तर त्या देवाधिदेव महादेव हे नक्कीच पूर्ण करतील. त्याचबरोबर घरामध्ये जे काही दारिद्र्य आहे तर ते देखील दूर होईल. घरामध्ये येणारा पैसा हा स्थिर आणि अखंड राहील. त्यामुळे नक्कीच आपल्याला ह्या महाशिवरात्रीच्या दिवशी हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. तर बघा आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा आहे, कोणत्या वेळेमध्ये करायचा आहे याविषयीची संपूर्ण माहिती मी आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. कमेंटमध्ये हर हर महादेव लिहायला विसरू नका. खरोखर महादेवांचा जप आपल्याकडून जेवढा होईल तेवढा होऊ द्या. आता महाशिवरात्रीच्या दिवशी रात्री आपल्याला शिव मंदिरात 11 दिवे लावायचे आहे. हे दिवे लावल्याने आपल्या मनामध्ये ओम नमः शिवाय, आपल्या मनामध्ये ओम नमः शिवाय या मंत्राचा जप केल्याने नोकरी व्यवसायात प्रगती होत असते. महाशिवरात्रीला रात्री जागरण केल्याने देवाधिदेव महादेवांचा कृपा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो. रात्री जागरण करताना तुम्ही शिवपुराण, शिवसहस्रनाम, शिवविवाह कथा, त्याचबरोबर दारिद्र्य दहन स्तोत्र जे आहे ते देखील तुम्ही पठण करू शकता. श्री शिवाय नमस्तुभ्यम किंवा ओम नमः शिवाय या कोणत्याही मंत्रापैकी एक मंत्र किंवा स्तोत्र जे आहे तर त्याचं तुम्ही पठण करू शकता. लक्षात ठेवा, महाशिवरात्रीच्या दिवशी जसे देवाधिदेव भोलेनाथ हे सांब सदाशिव आहेत, आपल्या छोट्याशा ज्या काही इच्छा आहेत तर त्या आपल्या भक्तीला सुद्धा ते खूप लवकर प्रसन्न होत असतात. तसेच त्यांच्या पूजेचे जे काही नियम आहेत तर ते सुद्धा अगदी आहेत, त्यामुळे ते लवकर क्रोधित देखील होत असतात. त्यामुळे पूजेचे नियम हे आपण नक्कीच पाळायला पाहिजे आणि नियम पाळूनच आपण शिवलिंगाचं दर्शन घ्यायला पाहिजे, पूजा करायला पाहिजे. आता कोणते नियम पाळायचे आहे, कोणत्या चुका आपल्याला करायच्या नाही याविषयीचा व्हिडिओ मी आपल्या चॅनलवरती शेअर केलेला आहे, तर तो तुम्ही नक्की बघू शकता, ज्यांनी नाही बघितला त्यांनी. तर बघा, त्याचबरोबर हा जो नारळाचा उपाय आहे तर तो आवर्जून महाशिवरात्रीच्या दिवशी करण्याचा प्रयत्न करा, कारण आपल्या हिंदू धर्मात अनन्यसाधारण महत्त्वाचं मानलं जातं. या नारळामध्ये सर्वांनाच माहीत आहे की 33 कोटी देवी देवतांचं स्वरूप आहे. नारळ जे आहे तर ते नारळ हे ज्या वेळेस आपण देवांना अर्पण करतो त्यावेळेस आपल्या घरातील जे काही सर्व दोष असतात तर ते दूर होतात, दारिद्र्य दूर होत असतं आणि त्याचबरोबर आपल्या मनातील ज्या काही इच्छा आकांक्षा आहेत तर त्या देखील पूर्ण होत असतात. तर अशाच पद्धतीने हा नारळाचा एक छोटासा उपाय आपल्याला करायचा आहे. आता हा उपाय कशासाठी करायचा आहे, कोणत्या इच्छेसाठी करायचा आहे, आपण सर्वात प्रथम हे बघूया. तर बघा, तुमच्या मनात जर खूप दिवसापासून एखादी इच्छा असेल, कितीही कठीणातील कठीण इच्छा असेल, मग ती इच्छा तुमची मानसिक असेल, शारीरिक असेल किंवा नोकरी संबंधीची असेल, घरामध्ये सतत वादविवाद, भांडणे, कटकट होत असेल, घरामध्ये तुम्हाला पैशाच्या अडचणींचा सामना करावा लागत असेल, घरामध्ये तुम्हाला नकारात्मक शक्ती जी आहे तर ती जाणवत असेल, घरामध्ये जो येणारा पैसा आहे तर तो स्थिर राहत नाही. पैसा येतो परंतु तो स्थिर राहत नाही, यांना त्या कारणाने कुठेतरी खर्च होऊन जातो आजारपणावरती, किंवा आपण आधीच ठरवून ठेवलेलं असतं की आता हे पैसे आले की मी याचं असं करेन तसं करेन, तर तसं त्याप्रमाणे आपल्या घरामध्ये जर पैसा स्थिर राहत नसेल, दोष, अडचणी, दारिद्र्य हे सतत चालू असेल, पैशाला पैसा टिकत नसेल, तुम्ही कोणतंही काम हातामध्ये घ्या त्यामध्ये तुम्हाला यश मिळत नसेल, त्याचबरोबर तुमच्या कष्टाला, तुमच्या मेहनतीला म्हणावी तशी नशिबाची साथ मिळत नसेल, तुमचा एखादा व्यापार, व्यवसाय, नोकरी, शेती जे काही तुम्ही काम करतायत त्यामध्ये तुम्हाला जर यश मिळत नसेल आणि एखादं जर घरामध्ये शुभ कार्य आहे तर त्या शुभ कार्यामध्ये सतत अडचण येत असेल, घरामध्ये आपण महिन्याला लाख लाख रुपये पैसा कमवतो परंतु तो पैसा आपल्या हातामध्ये महिना संपेपर्यंतच सुद्धा टिकत नसेल, तर ह्या ज्या सर्व समस्या आहेत तर ह्या का होत असतात बघा, कारण कुठेतरी आपल्या कुंडलीमध्ये जे काही ग्रह असतात तर ते बिघडलेले असतात, पितृदोष, वास्तुदोष, ग्रहदोष तयार झालेले असतात आणि कुठेतरी घरामध्ये नकारात्मक शक्ती ही जास्त प्रमाणात संचार करत असते. त्यासाठी ज्या वेळेस या पवित्र तिथी येतात त्या पवित्र तिथींवरती आपण जर हे उपाय जर केले तर नक्कीच आपल्याला त्या सेवेचं, उपायांचं जो फायदा आहे तर तो नक्कीच बघायला मिळत असतो. तर महाशिवरात्रीच्या दिवशी तुम्हाला एक नारळाचा हा अतिशय अत्यंत प्रभावी जो उपाय आहे तुम्ही करून बघा, तुमची कोणतीही अडचण असेल, समस्या असेल ती नक्कीच दूर होईल. तर बघा हा उपाय कशा पद्धतीने करायचा आहे, तर सर्वात प्रथम आपण एक नारळ घ्यायचा आहे. तो नारळ आपल्याला सोलून घ्यायचा नाही, तर आपल्याला तो नारळ तसाच घ्यायचा आहे, त्याला शेंडी देखील हवी आहे हे लक्षात ठेवा. त्यानंतर आता हा उपाय तुम्हाला महाशिवरात्रीच्या दिवशी तुम्हाला दिवसभरामध्ये जमेल त्या वेळेमध्ये करायचा आहे किंवा तुम्हाला संध्याकाळी किंवा सकाळी टाइम असेल तर तुम्ही संध्याकाळी किंवा सकाळी देखील करू शकता किंवा दिवसभरामध्ये तुम्ही केव्हाही केला तुमच्या वेळेनुसार तरी देखील चालणार आहे. ज्या वेळेस तुम्हाला टाइम असेल त्यावेळेस तुम्ही करू शकता. कारण पृथ्वी तलावरती महाशिवरात्रीच्या दिवशी शिव पार्वती तत्व हे खूप खूप म्हणजे खूप कितीतरी अधिक पटीने सक्रिय असतात आणि ज्या वेळेस या तत्वांचा आपल्याला फायदा होतो, ज्या वेळेस आपण हे काही छोटे मोठे उपाय करतो, सेवा करतो, तर हे नारळ घेत असताना तो जर तुमच्या घरामध्ये ऑलरेडी नारळ असेल पण तुम्ही जर तो पूजेमध्ये वापरलेला नसेल तर असा नारळ तुम्हाला घ्यायला काही हरकत नाही. परंतु आता तुम्ही जर तुमच्या घरामध्ये पहिला नारळ असेल आणि तुम्ही जर तो पूजेमध्ये वापरलेला असेल तर तो नारळ तुम्हाला घ्यायचा नाही, दुसरा नारळ घ्यायचा आहे. कारण आपण त्या नारळावरती पूजा केलेली असते, सेवा केलेली असते, तर आपल्याला तो नारळ घ्यायचा नाही.
तुम्ही नारळ नवीनच घ्या. तुमच्या घरामध्ये असेल तर तो आपल्याला घ्यायचा नाही, त्यामुळे नवीन नारळ आणा आणि तर अतिशय उत्तम राहील. त्यानंतर नारळामध्ये नारळ खरेदी करून आणत असताना व्यवस्थित त्यामध्ये तुम्हाला पाणी आहे की नाही हे बघून घ्यायचं आहे आणि नारळ हा भरलेला घ्यायचा आहे. आता सर्वात प्रथम काय करायचं आहे तर देवघरासमोर बसायचं आहे. देवघरासमोर बसल्यानंतर थोड्याशा तुम्हाला कुंकवामध्ये पाणी मिक्स करायचं आहे आणि देवघरामध्ये एक छान दिवा लावून घ्यायचा आहे आणि त्या नारळावरती तुम्हाला एक स्वस्तिक जे आहे तर ते चिन्ह काढायचं आहे. आता एक लाल कलरचा कपडा घ्यायचा आहे, त्यावरती हे नारळ ठेवायचं आहे. त्याचबरोबर थोडीशी पिवळी मोहरी जी असते ना तर ती आपल्याला त्यासोबत ठेवायची आहे आणि त्याचबरोबर एक सफेद कलरचा पेपर घ्यायचा आहे. त्या पेपरवरती तुम्हाला तुमची जी काय इच्छा असेल, तुमची धनप्राप्ती विषयीची इच्छा असेल, नोकरी प्राप्तीची असेल, कर्जमुक्तीची असेल, दारिद्र्य दूर होण्यासाठी असेल, मुलांच्या संबंधित असेल, पतीविषयीच्या काही तुमच्या इच्छा असतील किंवा घरासंबंधीच्या तुमच्या ज्या काही इच्छा असेल त्या तुम्हाला त्या पेपरवरती तुम्हाला हिरव्या किंवा लाल कलरच्या केच पेनने लिहायचे आहे आणि तुमची जी इच्छा पूर्ण झालेली आहे अशा पद्धतीने तुम्हाला लिहायचे आहे. मग मला नोकरी मिळालेली आहे, माझा पगार जो आहे तर तो वाढलेला आहे, अशा तुम्हाला एक सकारात्मक भावनेने आपल्याला ती इच्छा त्या पेपरवरती लिहायची आहे, त्या कागदावरती. आणि त्यानंतर तुम्हाला हा जो कागद आहे तर त्या नारळासोबत ठेवायचा आहे. त्यानंतर याची जी एक पोटली आहे तर ती तुम्हाला बांधून घ्यायची आहे. त्या कपड्यामध्ये ते नारळ आपल्याला बांधायचं आहे, म्हणजे पोटली तयार करायची आहे. यानंतर तुम्हाला संपूर्ण घरातून हे जे नारळ आहे तर ते फिरवायचं आहे. आपलं किचन असेल, हॉल असेल, बेडरूम असेल, सगळ्या घरामध्ये आपल्याला चौकून संपूर्ण घरातून फिरून घ्यायचं आणि फिरवत असताना माझ्या मनात जी काय इच्छा आहे तर ती पूर्ण झालेली आहे अशा पद्धतीचा भाव आपल्याला आपल्या भावना ज्या आहेत तर त्या व्यक्त करत राहायच्या आहे. आपल्या मनामध्ये सकारात्मक बोलायचं आहे. त्यानंतर परत देवघरासमोर यायचं आणि दारिद्र्य दहन सूत्राचं तुम्हाला एकदा त्या नारळावरती सेवा करायची आहे. हे नारळ आपल्या दोन्ही हातामध्ये घ्यायचं, देवघरासमोर बसायचं आणि दारिद्र्य दहन स्तोत्र तुम्हाला म्हणायचं आहे. एकदा म्हणून झालं की त्यानंतर आपल्या घराच्या बाहेर यायचं. घराच्या बाहेर आल्यानंतर तुमच्या आजूबाजूला जिथे कुठे बेलाचं झाड असेल, म्हणजेच काय बेलाचं झाड हे सर्वांच्याच आजूबाजूला असतं किंवा कुठेही आपल्याला जवळपास शिव मंदिरामध्ये दिसून येतच, तर तिथे तुम्हाला जायचं आहे. आणि नसेलच तुम्हाला जर बेलाचं झाड आता मिळत तर मग वाहत्या पाण्यामध्ये तुम्हाला हे जे नारळ आहे तर ते वाहत्या पाण्यामध्ये हे नारळ वाहतं पाणी असेल तर किंवा बेलाच्या झाडाखाली तुम्हाला हे जे नारळ आहे तर ते घेऊन यायचं आहे. बेलाच्या झाडामध्ये साक्षात आदिमाया आदिशक्ती जगज्जननीचा निवास असतो आणि ज्या वेळेस महादेवांचं नाव घेऊन आपण हे नारळ तिथे ठेवतो, अर्पण करतो, त्यावेळेस आपली ती इच्छा आदिमाया आदिशक्ती ही नक्कीच पूर्ण करते. इतका हा प्रभावी उपाय तुम्ही एकदा करून बघा. बेलाचं झाड नसेल तर वाहत्या पाण्यामध्ये तुम्ही हे नारळ जे आहे तर ते प्रवाहित करू शकता. कारण बेलाचं झाड जे आहे ते बघा का माता पार्वतीच्या अश्रूंपासून हे तयार झालेलं आहे. त्यामुळे बेलाचं झाड हे खूप म्हणजे खूप प्रभावी आहे आणि अतिशय शुभ मानलं जातं. त्यामुळे या बेलाच्या झाडाला खास विशेष महत्त्व असतं. तुम्हाला जर मिळालं तर तुम्ही तिथे अर्पण करू शकता, नाहीच मिळालं त्यांनी वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित केलं तो नारळ तरी देखील चालणार आहे. तर अशा साध्या आणि सोप्या पद्धतीने तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी.